या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. यामध्ये अनेक धोरणात्मक निर्णय घेण्यात आले. जिल्हा नियोजन समितीकडून जिल्हा वार्षिक योजना सन 2026-27 साठी 1146.34 कोटीच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी महापौर विनायक कोंड्याल, आमदार सुभाष देशमुख, राजू खरे, समाधान आवताडे, उत्तम जानकर, नारायण पाटील, अभिजित पाटील, प्रभारी जिल्हाधिकारी गणेश निराळे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपवन संरक्षक कुलराज सिंग, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक नियोजन अधिकारी श्रीकांत कुंटला यांच्यासह सर्व संबंधित शासकीय यंत्रणा प्रमुखांची उपस्थिती होती. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन समितीनं सन 2026-27चा मंजूर केलेल्या प्रारूप आराखड्याअंतर्गत विकास कामांना मंजुरी देण्यात आली.
बऱ्यापैकी डीपीची व्यवस्था झालेली आहे. जे पावसानं वाहून गेले होते त्या डीपीचे कामं चालू आहेत. बहुतांश कामं झालेत. काही ठिकाणी कामं झाल्यानंतर सुद्धा अजून डीपी चालू झाले नाहीत. काही ठिकाणी पोलची कामं राहिलेली आहेत. शेवटी शेतकऱ्यांचा प्रश्न असल्यामुळे महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींच्या भावना ज्या आहेत त्या योग्य आहेत. तातडीने सूचना दिलेल्या आहेत आणि आता आपण जे डीपी बसवायचे राहिले ते तातडीनं बसवू आणि जे बसवलेत पण चालू करायचे ते तातडीनं करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर कशा पद्धतीने न्याय देता येईल असा प्रयत्न करू.
पैशांचे आरोप केले जात आहेत. मागच्या बैठकीतही आरटीओ अधिकाऱ्यांवरती पैशांचे आरोप होते, याही बैठकीत तसं होत आहे.
कुठले?
शेतकऱ्यांना त्रास दिला.
विशेषतः शेतकऱ्यांना त्रास त्याच्यामध्ये होत आहे.
हा विषय गंभीर आहे. DPDCच्या बैठकीच्या अगोदर आढावा बैठकीत सुद्धा मी तो विषय घेतलेला होता आणि कुठल्याही किमतीवर शेतकरी बांधवांना त्रास झाला नाही पाहिजे. शेतीमालाच्या वाहतूक करणाऱ्या त्या टेम्पो किंवा जे वाहनं असतील त्यांना त्रास नाही झाला पाहिजे असं सूचना दिलेल्या आहेत. आता अशा त्या अनुषंगाने आता जर पुढं काय झालं तर 100% RTO पासून सगळ्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना या निमित्तानं आपण पुढं देऊ आणि खास करून मी स्वतः RTOवर कारवाई करण्याचे प्रस्ताव शासनाला पाठवेन.
जनावरे जी वाहून गेलेले आहेत त्यांच्यामुळे पोस्टमॉर्टम करायचं का, त्यांचं बाकीची तपासणी करायचं का, काय चालू आहे?
नाही, असाही चर्चेचा विषय आहे, असं कधी नाही आहे. जनावर वाहून गेली त्यांना मदत मिळाली पाहिजे आणि त्यासाठी वाहून गेलेल्या जनावरांचं पोस्टमार्टम होत नाही, त्यामुळं जनावर होतं याची खात्री करून त्या जनावरांना मदत देण्याची भूमिका शासन घेईल.
भाऊ, खरं तर आपण काल एक गंभीर गौप्यस्फोट जो आहे तो केला होता की राम सातपुते यांना कट रचून मारण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा हा प्रकार आहे. तर त्यावरती उत्तम जानकर म्हणतात की मेलेल्यांना कोण मारणार आहे, असा काही प्रकार नाही आहे. मंत्री काय सांगतात त्यांनाच माहिती.
आता जर त्यांचा त्यात काय विषय नाही तर त्यांनी त्याच्या त्याच्याबद्दल बोलणं उचित नाही. माझं म्हणणं आहे, जे लोक याच्यामध्ये सामील असतील त्यांच्यावर कारवाई होईल. कोणी काही म्हटला तरी त्याच्यावर कारवाई होईल. त्यामुळं त्याचा तपास चालू आहे. तपासामध्ये जर हा विषय तपासामध्ये उलगडा होईल, कोणी दिला किंवा नाही दिला, मोकळा थ्रेट होता याची खात्री केली जाईल आणि त्या अनुषंगानं चौकशी होईल. याच्यामध्ये चौकशीमध्ये कुणाला अडचण असायचं काही कारण नाही मला वाटतंय आणि त्यामुळं त्यांच्या म्हणण्याला काही फार अर्थ नाही आणि ते लोक कोणी कटात सहभागी नसतील तर त्यामुळे चर्चा व्हायचं काही कारण नाही.
रामभाऊने थेट नाव घेतलंय मोहिते पाटलांचं. त्यांनी असं म्हटलं की ते त्यांचे कार्यकर्ते हे सगळे राजकीय अपयशामुळे सगळे खचलेले आहेत आणि त्यामुळे सगळं षडयंत्र रचलं जातं त्यांच्यावर.
नाही, आता आमदारांनी राम सातपुते साहेबांनी घेतलेला तो त्यांचा विषय आहे. माझं म्हणणं आहे की पोलिसांना चौकशी करू द्या. चौकशीमध्ये जे नाव पुढे येईल किंवा चौकशीत जे सत्य पुढे येईल त्या अनुषंगाने कारवाई होईल आणि त्याच्यामध्ये कुठलीही तडजोड केली जाणार नाही.
आमदार सुभाष देशमुख, आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, आमदार उत्तम जानकर, आमदार देवेंद्र कोठे, आमदार समाधान आवताडे, आमदार नारायण पाटील यांनी नियोजन समितीमध्ये विविध मागण्या, सूचना मांडल्या. तसंच त्यांच्या मतदारसंघात विकास कामासाठी निधीची मागणी केली.